आज आपण गोबीची साधीसुधी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. ही दिसायला जरी साधीसुधी असली ना तरी चवीला अगदी भन्नाट लागते. तुम्ही ही भाजी मुलांच्या टिफिनमध्ये, ऑफिसच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी भाजीला लागणारं साहित्य काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक गाजर घ्यायचं आहे, फुलगोबीचं फूल घ्यायचं आहे आणि 2 कांदे, 1 टमाटर घेतलेला आहे. सुरुवातीला आपण हे गाजर किसून घेऊयात. नंतर याचे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. गाजर आपण बारीक चिरून घेऊयात. तर असे याचे 4 भाग करायचे आहे. गाजर खूप मोठं असेल तर त्याचे जास्त भाग होतात. तर असे बारीक बारीक तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहे. तर हे आपण चिरून घेऊयात. तुम्हाला ज्या आकारामध्ये गाजराचे तुकडे करायचे त्या आकारामध्ये सुद्धा करू शकता. तरी मी इथे असे मध्यम आकाराचे असे तुकडे करून घेतलेले आहे. सर्व गाजर आपल्याला चिरून घ्यायचं आणि या गोबीचे फूल आपल्याला वेगवेगळ्या अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहे किंवा चिरूनसुद्धा घेऊ शकता. चिरून घेतल्यावर आपल्याला गोबी धुवून घ्यायची आहे आणि मी आधीच गाजर धुवून घेतलं होतं आणि टमाटर धुवायचं नाही, जास्त आंबट असेल तर टमाटर धुवून घ्यायचं आहे. आणि इथे मी कांदा पण मस्त असा लंब्या आकारामध्ये चिरून घेतलेला आहे. तर आपण भाजी फोडणी देऊन घेऊयात. तर यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि हा कांदा आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचा आणि मस्त लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा एकदम सॉफ्ट नरम होईपर्यंत छान भाजून घ्यायचा. कांदा छान भाजून झाला की त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट आपल्याला टाकायची आहे आणि ही यामध्ये मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे आपला कांदा लसूण मस्त भाजून झालेला आहे. यामध्ये 2 चमच धना पावडर टाकायची, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, 1 चमचा लाल तिखट घ्यायचं, अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घ्यायची आहे आणि ही मस्त या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला टमाटर टाकून घ्यायचं आहे. यामध्ये टमाटर टाकून घेतल्यावर हे छान आपल्याला परतवून घ्यायचं, म्हणजे नरम होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे.
नंतर ह्या सर्व भाज्या आपण यामध्ये टाकून घेऊयात. यामध्ये तुम्हाला आणखी काही भाज्या टाकायच्या असतील तरी तुम्ही टाकू शकता, म्हणजे याची छान अशी मिक्स भाजी पण तयार होते. तर अगदी ही खायला खूप मस्त लागते. तुम्ही ही एकदा अशी भाजी करून बघा, सर्वजण नेहमी अशी भाजी करून मागतील, इतकी छान आणि चविष्ट होते. नंतर यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं टाकायचं, म्हणजे आपला हा मसाला जळणार नाही. आणि ही भाजी आपल्याला झाकून ठेवायची आहे. तर 5 मिनिटासाठी आपण ही भाजी झाकून ठेवूयात. तर बघू शकता 5 मिनिटं झालेली आहे. भाजी शिजवताना थोडी मध्ये चेक करून बघायची, नाहीतर बुडालासुद्धा लागू शकते. तर आता बघू शकता आपली 5 मिनिटातच ही भाजी छान अशी शिजल्या गेलेली आहे. जास्त मसाला न वापरता अगदी साधीसुधी भाजी ही तयार होते आणि चविष्टसुद्धा लागते. यावर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. अशी गाजर गोबीची ही भाजी खूप छान लागते खायला, मुलंसुद्धा आवडीने खातील इतकी चविष्ट होते. मुलांना खूप आवडेल किंवा ही भाजी गाजर टाकल्यामुळं अगदी छान चविष्ट होते. तर अशाच पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.